एकादशीची कथा ऐका तर मग भक्त मंडळी. प्राचीन काळात एका सुंदर गावात एक गरीब पण धर्मपरायण स्त्री सावित्री तिच्या कुटुंबासोबत राहत होती. सावित्रीची अवस्था खूपच नाजूक होती. तिचा पती राधाकांत नेहमीच जंगलात कामाला जात असे आणि घरातील परिस्थिती अत्यंत कठीण होती. तरीही सावित्री नेहमी आपल्या भक्तीवर प्रचंड विश्वास ठेवत असे. सावित्रीला भगवान विष्णूवरील असीम श्रद्धा होती. ती रोज उपवास करत असे, मंदिरात जाऊन प्रार्थना करत असे आणि गरिबांना अन्न द्यायची. गावातील लोक तिच्या भक्तीचे नेहमी कौतुक करत, पण काही लोक तिची अवस्था पाहून तिच्यावर हसत असत. एकदा सावित्रीला वृंदावनाच्या एका संताची भेट मिळाली. संत म्हणाले, सावित्री, जया एकादशीच्या व्रताने फक्त पुण्य मिळत नाही, तर जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. आजपासून या व्रताचे पालन करून पहा, तुझं आयुष्य बदलेल. सावित्री मनःपूर्वक ठरवते की ती पुढील जया एकादशीपासून व्रत करणार आहे. संत तिच्या डोळ्यात पाहून हसले आणि म्हणाले, भक्ती खरी असेल तर देव स्वतः पुढे येऊन मदत करतो. सावित्री घरी परतते आणि आपल्या कुटुंबाला सांगते की ती जया एकादशी व्रत करणार आहे. सुरुवातीला राधाकांतला हसू येते आणि तो म्हणतो, सावित्री, एवढा उपवास करून काय मिळणार? पण सावित्री ठाम राहते. तिच्या डोळ्यात अखंड श्रद्धा झळकते. जया एकादशीचे व्रताचे महत्त्व. संतांच्या शिकवणीनुसार जया एकादशी ही एक अत्यंत पुण्यदायी एकादशी आहे. या दिवशी उपवास केल्याने भक्त सर्व पाप दूर करतो आणि भगवान विष्णूची विशेष कृपा मिळवतो. जया एकादशीला व्रत करणाऱ्याचे जीवन समृद्ध होते, घरात शांती येते आणि संकट दूर होतात. सावित्रीने आपला पहिला व्रत पूर्ण भक्तीने सुरू केला. सकाळी उठून ती स्नान करते, स्वच्छ कपडे घालते आणि घरातील छोटे मंदिर साफ करून लक्ष्मी नारायण व्रत साधनेची तयारी करते.
दारिद्र्याने झुंजार लोकांसोबत आपली साधी चहा किंवा खिचडी वाटते आणि सतत भगवान विष्णूची जपना करते. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी सावित्रीला अकल्पित अनुभव येतो. तिने स्वप्नात भगवान विष्णूला आपल्यासमोर उभे पाहिले. विष्णू हसून म्हणाले, सावित्री, तुझ्या भक्तीने मला आनंद दिला आहे. तुझ्या कुटुंबाच्या अडचणी लवकरच दूर होतील. तू भक्ती आणि साधनेत कधीही ढळणार नाहीस. सावित्री जागृत होते आणि ती हे स्वप्न आपल्या पती राधाकांतला सांगते. राधाकांतला विश्वास नाही येतो, पण त्याचा मन थोडा हलतो. संकट आणि चमत्कार. सावित्रीच्या एका गावात एक वाईट वेळ येते. गावाच्या जवळच्या नदीत पूर येतो आणि राधाकांत कामावर जाऊ शकत नाही. घरातील अन्नाची कमतरता वाढते. गावकऱ्यांमध्ये चिंता पसरते. सावित्री तरीही जया एकादशीच्या व्रताची शपथ पाळते. ती न घाबरता प्रार्थना करते, सतत भगवान विष्णूला स्मरण करते आणि घरातील अन्नाचे वाटप चालू ठेवते. त्या रात्री तिला पुन्हा स्वप्नात भगवान विष्णू दिसतात, पण यावेळी ते खूप गंभीर दिसतात. विष्णू म्हणतात, सावित्री, तू सत्यनिष्ठ आहेस. उद्या सकाळी नदीतून एक मोठा चमत्कार घडेल. सकाळ होते. सावित्री नदीजवळ जाते आणि पाहते की पुरात अडकलेले लोक व एक हरवलेले बाळ नदीच्या किनारी सुरक्षित आहेत. गावकरी आश्चर्यचकित होतात आणि सावित्रीच्या भक्तीचे कौतुक करतात. राधाकांतला हृदय बदलतं. तो सावित्रीकडे पाहतो आणि म्हणतो, सावित्री, तुला खरंच देव आढळला आहे. मी आता कधीही तुला विरोध करणार नाही. गावातील लोक आता जया एकादशी व्रताला पाळण्यास प्रोत्साहित होतात. सावित्रीचे घर समृद्ध होते, संकट दूर होते आणि सर्वत्र भक्ती आणि आनंदाची हवा वाहू लागते. सावित्री जया एकादशीची शिकवण आणि समाप्ती. सावित्रीची कथा दाखवते की व्रत फक्त अन्नाचे परित्याग नसून मनाची शुद्धता आणि भक्तीची खरी परीक्षा आहे. जया एकादशी फक्त पुण्य मिळवण्याचा मार्ग नाही, तर मनाचा आध्यात्मिक विकासाचा मार्ग आहे.
संत गावात सांगतात, जे जया एकादशी व्रत पाळतात त्यांचे संकट दूर होते, घरात शांती येते आणि जीवन समृद्ध होते. ही व्रत श्रद्धेने करावी, फक्त नियम पाळण्याच्या उद्देशाने नाही. सावित्रीची श्रद्धा आणि भक्ती आजही गावकऱ्यांसाठी प्रेरणा आहे. तिच्या अनुभवामुळे सर्वांनी जाणले की एकादशी व्रत पाळल्यास जीवनात चमत्कार घडू लागतात. श्रद्धा आणि भक्तीने संकटावर विजय मिळवता येतो. जया एकादशी व्रत मन, शरीर आणि आत्म्यास पवित्र बनवते. भक्तीच्या मार्गावर चालत राहिल्यास देव स्वतः मार्ग दाखवतो. जया एकादशी ही फक्त उपवास नाही, ती मनाची शुद्धता, भक्तीची परीक्षा आणि जीवनातील संकटावर विजय मिळवण्याचा मार्ग आहे. सावित्रीसारख्या भक्तीमुळे आपल्याला शिकायला मिळते की मनाचा विश्वास आणि प्रार्थना किती सामर्थ्यशाली असते. हे व्रत करून मन आनंदाने भरते, घरात शांती येते आणि जीवनात सकारात्मक चमत्कार घडतात. तर मग भक्त मंडळी, तुम्हाला ही सावित्रीची कथा आवडली असेल, माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या पवित्र धर्मकथा या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.